नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण या काकांची पहिल्यांदा, काका आपलं नाव सांगा आणि ओळख करा आपली.
नमस्कार, माझं नाव विश्वनाथ हानोता खुटे, गाव मोहपूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. तर हे रेशीम शेती आहे. ते रेशीम शेती मी आज सहा वर्ष करता.
रेशीमशेती.
हा, रेशीम शेती
तर हे झाड जे कशाचं आहे हे झाड?
याला तुती म्हणते, त्याला तुती आपल्या भाषेमध्ये तुती.
तुती, तुतीचं झाड किंवा रेशीमचं झाड असं म्हणायला हरकत नाही याला.
हा हा असं काहीतरी म्हणते त्याला.
आणि याला दुसरं एक काहीतरी नाव आहे बघ, याला फळं लागतात.
हा, फळ तेच तुतीच म्हणल्या जाईल, शेतूच शेतूच हा शेतू म्हणल्या जाईल.
हां, शेत शेतू म्हणतात याला. तर याचे जे फळं लागतात ते खाण्यासाठी एकदम थोडेसे आंबट आणि गोड लागतात, जसं अंगूरला असतात तसं त्या पद्धतीनं.
हो हो हो, गोड लागते. हो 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 हो
बरं, याच्यामध्ये काय काय वेगवेगळ्या जाती आहेत का?
हा, वेगळ्या जाती आहेत. हे हिवन जात आहे.
हम्म
हा, ते हे हिवन जात नाही का तुम्हाला कीटक पालनासाठी नंबर एक वर आहे हिवन.
हम्म
अनेक जाती आहेत, आता आम्हाला माहिती नव्हती त्यावेळेस आम्हाला थोड्या भेसळ दिल्या. आता हे हिवनचं झाड नाही, हे हे हिवन नाही, याला बाद पाला येते आणि या पाल्यामध्ये काही दम नाही, याच्यामध्ये नाही का कीटक तेवढे.
हम्म हा, ही एक महत्वाची माहिती आहे.
हा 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 हा
तर हिवन जी जात आहे बघा, तर याची ओळख म्हणजे सांग थोडक्यात. याचं जे पान आहे एकदम असं तेल लावल्यासारखं आहे, चमक आहे या पानाला.
हा चमक आहे, चमक आहे,
हा, आणि पाठीमागून पण चमक आहे याला.
चमक आहे. हो ना.
हा, एकदम हिरवगार दिसते. आणि काकाने म्हटल्यासारखं हे जे पान आहे ते तितकं मोठं नाही आहे आणि या पानाला चमक जे आहे ते कमी आहे, त्याच्यामुळे याला कमी खाणं पसंत करतात.
हा हा नाही नाही, कमी आहे. हम्म आणि ते लय लय लवकर नाही का पानं पिकल्या जाते.
हा, याचे पानं लवकर पिकले जातात आणि लवकर म्हणजे पिवळे पडतात आणि खराब होतात.
हा,
आणि
आणि हे जे हिवनची जात जे आहे हे, तर हे पान नाही का लवकर पिकत नाही आणि पाल्यामध्ये हा जास्त पान मोठं होते आकारानं, जास्त दिवस टिकते.
हम्म जास्त दिवस हिरवं राहतं आणि कवळं पान आहे, जास्त मोठं जरी पान असलं तर आकाराला म्हणजे हे आहे, कवळं आहे, जितकं निबर होत नाही तसं त्याचं पान जाड होतं, म्हणजे त्याला आळी तेवढं खात नाही.
कवळ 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 हा आकारात. हो हो, कवळ आहे. हम्म हम्म हा, खात नाही खात नाही.
हम्म तर सुरुवातीला याचे रोप आणले होते का आपण
हा, रोप नाही याच आपला कलमाच भेटते आता, म्हणजे बेनच भेटते शेतकऱ्याकडून कोणाकडून तरी आपण हिवनची जात आणायची.
याचं? मग शेतकऱ्याला सांगायचे की बाबा माझ्या नावचं एक थोडंसं प्लॉट ठेवून दे.
हा, आमच्यासाठी ठेवून द्या, ठेवून द्या. आणि त्यावेळेस आपण हिवन आम्हाला माहिती नव्हती, त्यावेळेस आम्ही फसल्या गेलो.
हा
पण आता जे लावणारे लोक आहेत, आमची ज्यांना सल्ला घेईल त्या शेतकऱ्याला आम्ही फसू देत नाही, हिवनचंच बियाणं निवडून देईल त्याला आम्ही.
हा म्हणजे समजा जर आपण हे फांदी कट केली आणि याचे तुकडे करून व्यवस्थित जर लावले,
हो हो, ते याला कालावधी होऊ द्यावा लागते ना.
हा हा
तर हे कमीत कमी काडी बेण्यासाठी वापरायचे ते तीन महिन्याची काडी होऊ द्यावी लागते.
तीन महिन्याची असली पाहिजे.
हा, तीन महिन्याची म्हणजे काडी नाही का आकारान पूर्ण पांढरी पडली पाहिजे, पक्व झाली पाहिजे.
हा हा
आणि त्यावेळेला पक्व झाल्याच्या नंतर हे तीन डोळ्याची कांडी कांडायची, काढून सने जमिनीमध्ये तिरकस भाग करून लावून द्यायची.
क काढायची.
कमी खर्चामध्ये आपली लावगण होते.
सुरुवातीला फक्त याचं काड्या जवळजवळ अंतराने लावायच्या थोडक्यात, आणि नंतर याचं बियाणं तयार करायचं.
हा, लावायच्या म्हणजे सहा इंचावर सहा इंचावर सहा इंचावर. हा हा, रोप तयार करायची नाही.
कोणत्या महिन्यात तयार करावं लागतील बरं?
याला आपलं जानेवारी जमते, फेब्रुवारी जमते, या दोन महिन्यात जमते. दोन महिन्यात जर आपण नर्सरी तयार केली तर आपल्याला जून
हम्म
किंवा जुलैमध्ये लावता जमते, लावता येते.
जुलैमध्ये लावता येतं, म्हणजे पावसाळ्याच्या तोंडाला याचं लावून काढायचं.
हा, पावसाच्या तोंडाला लावता जमते.
किती अंतर आहे त्याच्यामधलं, अंतर किती आहे?
आता हे शासनाचा नियम आहे पाच तीन दोनचा आहे.
हम्म
आता हे मोठं तास जे आहे ते पाच फुटाचं आहे.
पाच फूट असं पाच आहे. हा,
हा, आणि झाडा म्हणलं अंतर दोन फूट, एक मधात पट्टा पद्धत आहे ना, तर हे तीन फुटाचा फट्टा आहे मधातला.
दोन फूट. हो हा, इथं दुसरा पट्टा आहे हा तीन फुटाचा, इथं पाच फुटाचा, आणि दोन्ही झाडाच्या मधलं जे अंतर आहे बुडातलं तर ते दोन फूट आहे.
हा तीन फुटाचा पाचचा, आणि झाडातलं दोन फुटाचा अंतर. हा हा दोन फुटाचं म्हणजे पाच तीन दोन या पद्धतीची लावगण आहे.
म्हणजे पाच तीन आणि दोन या प्रकारचं आहे.
हे शासनाचा नियम आहे, त्याचे जी आर प्रमाण लावा लागते.
हा, बरं, शासनाकडून मग याला काय अनुदान आहे का?
हा, अनुदान आहे ना. आता याला अनुदान तुम्हाला मनरेगा मधून अनुदान आहे याला.
हा
आणखीन पुढे जर गेलो तर आपण शासनाचं आता याचं जे असणार
हम्म बरं, याला अनुदान किती आहे बरं?
आता जे सांगायले अनुदान तीन लाख म्हणजे सत्त्याण्णव हजार सांगायले, तर जवळपास अनुदान आहे.
म्हणजे चार लाखाच्या जवळपास याचं अनुदान आहे.
हा हा
तर हे अनुदान जे किती टक्के आहे?
हा शंभर टक्केच आहे
म्हणजे जवळजवळ चार लाख रुपये शासनाकडून हे शंभर टक्के अनुदान आहे.
अनुदान आहे.
पण याचा खर्च जे आहे ते आपण शासन सुरुवातीला आपण खर्च करायचा आहे आणि नंतर शासनाकडून हे आपण जे दिलेलं आहे ते कृषी अधिकारी येतील, आपण जे लावलेलं आहे ते तपासतील, कागदपत्र बघतील आणि आपलं बिल त्यानंतर ते मंजूर करतील.
पूर्ण आपल्यालाच करावं लागते, सुरुवातीला आपल्यालाच करावं लागते. हा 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 हो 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 हम्म हम्म मंजूर करतील.
बरं, एवढ्या पैशामध्ये शासन आपल्याला नेमकं कोणत्या कोणत्या गोष्टीचं बिल द्यावं लागेल?
याच्यामध्ये लावगणीचं पहिली लावगण नर्सरी करायचं एक तुम्हाला याचं रोपवाटिकेचं बिल निघाली एक.
हा
हा, दुसरं बिल निघाल तुम्हाला साहित्याचं, त्याच्यात चंद्रिका आल्या, ते ट्रे आले, त्याच्यामध्ये येणारे औषधं, इजेता, हे सर्व त्याच्यामध्ये येणार.
हा हम्म
आणि तिसरं बिल तुम्हाला याचं निघणार शेडचं, शेवटचं शेवटचं टीन पत्र जे काय आहे ते सिमेंट वगैरे त्याच्या तीन टप्प्यात बिल निघते याचं.
शेवटचं शेवटचं अच्छा अच्छा.
हा
बरं, हे हा व्यवसाय तुम्ही तर किती वर्षापासून करता?
हा मी आता हे कमीत कमी मला पाच वर्ष झाले, सहाव्या वर्षामध्ये आता मी चाललो समजा.
अच्छा अच्छा, सहा वर्षापासून काका आहे आणि हा तुतीचा व्यवसाय चालू आहे.
हम्म हम्म हम्म
आणि याची आपण पुन्हा शेडमध्ये जाऊन आपण माहिती बघणार आहोत याची. तर कशा प्रकारे शेड आहे, किती अंतर आहे, त्याचे जे कोश असतात आळ्या, त्याच्याविषयी आपण माहिती चला तिकडे घेऊन बघूया. तर थोडंसं आजूबाजूला बघूया की कशा पद्धतीनं हे लावलेलं आहे.
हा
कारण इथं यांनी इतकी व्यवस्था केलेली आहे की बाजूला बघा खाली गवत वगैरे कुठल्याही काही प्रकारचं नाही, एकदम स्वच्छता आहे. बरं, आणखी याला थोडंसं मला माहिती सांगा, याला खत वगैरे काय द्यावं लागतंय का?
हा खत द्यावं लागते ना तुम्हाला, जशी ब्याज घ्यायची आहे.
हम्म
हे कसं आहे, बारमाही पीक आहे.
हा,
बारमाही पीक असल्यामुळे याला शेणखत दोन वेळ द्यावाच लागते.
शेणखत बुडाला टाकायचं का मध्ये टाकायचं?
हा, बुडाला टाका किंवा कोण्या फट्यानं टाका, आंतर मशागत करावंच लागते, याची छाटणी करावं लागते पद्धतशीर.
हा, हम्म
छाटणी करून याला नाही का जैविक खतही द्यावं लागते. तर हा, फवारणी आहेत ना, याला पोषण फवारता जमते, याला इपूल फवारता जमते, आणि याला वरखत फवारता जमते.
याला काय फवारण्या वगैरे?
तर हा
म्हणजे याला काही फवारणी आहेत, खत आहेत
हा म्हणजे बाकीच्या कीटकनाशकाची काही गरज नाही.
इतर, पण परंतु इतर कीटकनाशकाला जास्त लागत आहे.
हा फक्त अन्नद्रव्य जे लागते त्याला लागणारे जे घटक आहेत वाढीसाठी, जाड पान होण्यासाठी, याच्यावर याला आळी खात नाही का आलं तर याला नाही का फक्त थ्रीप येते.
हा, हे वाढी वाढण्यासाठी आणि हिरवळपणा राहण्यासाठी. हम्म. अच्छा,
थ्रीपसाठी रोगराची शिफारस केलेल्या रोगर आपण याला वापरू शकतो.
बाकी जास्त काय लागत
बाकी काहीच वापरायची गरज नाही, कीटकनाशकाची गरज नाही.
म्हणजे इतर पिकाला जसं जास्त फवारणी लागतात तसं तेवढी
हा नाही नाही तसे याला एक न दोन फवारणी बस.
या. हम्म. आणि कि- आपण जर याची छाटणी केली तर किती महिन्यात पण नंतर हे तोडले?
हो, पंचेचाळीस दिवसामध्ये पाला तयार होते.
पंचेचाळीस दिवसात
पंचेचाळीस दिवसामध्ये पाला तयार होतेच. पंचेचाळीस दिवसात पाला तयार करावाच लागते आणि साठ दिवसाचा पाला आळ्याला साठ दिवसाच्या आधी पाला खाण्याला यावा द्यायलाच पाहिजे.
हम्म. का द्यायलाच पाहिजे.
त्याच वेळेला नाही का कीटक नाही का चांगले राहते तर तुम्हाला त्याचं उत्पादन भेटते.
अच्छा.
मग काय शेतकरी काय करतात, कवाय बी ब्याज घेतात, किती दिवसाचा पाला त्याला का अनुभव नसतो. मग काय म्हणते तर की बाबा हे व्यवसाय कोणच करू नये, फेल आहे. व्यवसाय फेल नाही, आपण तुम्ही आम्ही करणारा त्याचं परिपूर्ण ज्ञान नाही, त्याच्यामुळं नाही का आपल्या ब्याचा फेल जाते.
हम्म. बरं, थोडं स्टॉप करा.